नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा पुन्हा अभिजीत श्वेतचंद्रचं सुद्धा हार्दिक स्वागत.
खूप खूप धन्यवाद. रामकृष्ण हरी.
आगामी रामकृष्ण हरी. निश्चितच अं, संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा सिनेमा अठरा एप्रिल पासून सर्वत्र प्रदर्शित होणार आहे संपूर्ण महाराष्ट्रात. त्यानिमित्ताने आज अभिजित माझ्यासोबत आहे आणि विठ्ठलाच्या भूमिकेत तो आहे. इतका गोड दिसतो तो, आपण पाहिलंच असेल ट्रेलर लॉन्च मध्ये किंवा अ, इतर जे टीजर आहेत, काही व्हिडिओज आहेत त्याच्यामध्ये. खरंच खूप खूप अ, अभिनंदन तुझं या भूमिकेसाठी. आणि ज्या भूमिकेने तुझी निवड केली की तू भूमिकेला निवडलेस?
<laughs> नाही, दिग्पाल सरांचा फोन आला होता की अं, भेटायला येशील का म्हणून, आणि मी गेलो. तर ते मला म्हणाले की आपण संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई फिल्म करतो. मला थोडा प्रश्न होता की ह्याच्यामध्ये मी काय करू शकेन, पण ते म्हणाले विठ्ठल करशील का? तर मी जरा साशंक होतो माझ्या लुक बद्दल की मी दिसेन का, कारण वॉरियर असेल, महादेव असेल, असे जरा भारदस्त असे लुक आपण करू शकतो असा एक हे होता, विश्वास होता. पण विठ्ठल म्हटल्यावर जरा मी साशंक होतो, पण ते म्हणाले माझ्यावर विश्वास आहे. आणि मग लुक टेस्ट झाली. लुक टेस्ट मध्ये मी मला मिरर मध्ये बघितल्यानंतर मी शॉक झालो की अरे मी असा पण दिसू शकतो. आणि ह्या चित्रपटामध्ये माझी चार रूपं आहेत, म्हणजे विठ्ठल आहे, कृष्ण आहे, कान्हा आणि कान्होबा अशी चार रूपं आहेत. त्यामुळे लुक पण वेगवेगळे आहेत आणि ते लुक बघितल्यानंतर मला सुद्धा खूप समाधान झालं आणि मग विश्वास झाला की हा आता आपण करू शकतो.
क्या बात आहे. पण अ, संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई इतका भव्य दिव्य सिनेमा आहे. दिग्पाल सर असं म्हणतात की खूप अनेक वर्षांचं त्यांचं स्वप्न आहे. दिग्पाल सरांच्या एखाद्या स्वप्नात किंवा दिग- दिग- दिग्पाल सरांच्या प्रोजेक्टमध्ये काम करणं आता सध्या असं झालंय की आम्हालाही करायचंय. अनेक कलाकारांच्या बाबतीत तसं झालंय, पण तुझ्या बाबतीत तसं नाही. तो त्यांच्या सातत्याने त्यांच्या कलाकृतीमध्ये आहेच आणि ह्या कलाकृतीमध्ये सुद्धा किती अ, ब- भाग्यशाली वाटतं अशा पद्धतीच्या कलाकृतीमध्ये आपण असणं.
मला असं वाटतं की मी देवाकडे काही मागत नाही आणि देव मला भरभरून देत असतो. तर दिग्पाल लांजेकर हे माझ्यासाठी देव आहेत, कारण ते मला भरभरून देत असतात आणि फक्त रोलच्या बाबतीत नाही किंवा भूमिकेच्या बाबतीत नाही, तर पूर्ण फिल्मच्या प्रोसेसमध्ये खूप अशी शिकवण मिळत असते दिग्दर्शनाच्या बाबतीत, माणूस म्हणून बाबतीत. आणि मला सगळ्यात जास्ती अभिनयापेक्षा किंवा दिग्दर्शनापेक्षा माणूस म्हणून मी किती प्रगल्भ होतोय याचा खूप आनंद आहे. आणि आमची संपूर्ण टीम ज्याप्रमाणे बांधली गेलेली आहे तर त्यामुळे ऑब्व्हियसली प्रत्येक सिनेमामध्ये काही ना काहीतरी शिकत, काही ना काहीतरी शिकत, माणूस म्हणून मी म्हणतोय, अभिनेता म्हणून किंवा दिग्दर्शक म्हणून किंवा एक प्रोड्युसर म्हणून किंवा एक टीम बांधणी म्हणतात, कारण दिग्पाल लांजेकर सर आमचे captain of the ship ship आहेत. त्यामुळे ज्या पद्धतीने ती टीम बांधतात ते शिकणं खूप माझ्यासाठी महत्वाचं आहे.
क्या बात आहे. आता विठ्ठलाची भूमिका आहे आणि महाराष्ट्रासाठी विठ्ठल किंवा एकंदरीतच भारतासाठी विठ्ठल हा खूप आस्थेचा आणि अस्मितेचा विषय आहे. तू आतापर्यंत ज्या भूमिका निभावलेल्या आहेस, वॉरियरच्या असतील किंवा इतर कुठल्या भूमिका असतील, त्या भूमिकांचं ठीक आहे, परंतु विठ्ठलाची भूमिका साकार साकारल्यानंतर समाजामध्ये वावरताना आपल्याला खूप काळजी घ्यावी लागते की आपण ज्या पद्धतीची भूमिका साकारली त्याच्यामध्ये आपल्याकडून काहीतरी विचित्र असं काहीतरी घडू नये. या संदर्भात तू किती आता सध्या काळजी घेतोस, कारण त्या भूमिकेला ठेच नाही लागली पाहिजे.
मग मला असं वाटतं ही काळजी घेणं हे कधी येतं की जेव्हा आपण काहीतरी चुकीचं करत असतो तेव्हा. आणि म्हणून मला सांगायला आवडेल, कारण दिग्पाल सरांना तो विश्वास माझ्यावर होता आणि काही चुकीचं घडणार नाही, काही चुकीचं म्हणजे तू बोलतोस ते बरोबर आहे. काही ऐतिहासिक भूमिका असतील, मग काही व्यसन करताना शूट केलं जातं किंवा बघितलं जातं, कुठेतरी चुकीच्या ठिकाणी बसलेलं बघितलं जातं. तर अशा गोष्टी कधी माझ्याकडून होणार नाहीत, कधी झालेल्या नाहीत, हे माहिती असल्यामुळे असेल कदाचित. किंवा मला असं वाटतं अख्खी संपूर्ण टीम, मी तेच म्हटलं ना की शिस्त एवढी आहे की आता तू बघशील गाण्यामध्ये पाचशे हजार असा मॉब असायचा, पण कुठेच आवाज नाही, गडबड नाही, गोंधळ नाही, शांतपणे एकदम सुटसुटीत शूट व्हायचं. कारण ती एक शिस्त होती. त्यामुळे इथे ह्या टीम मध्ये जो माणूस असतो तो ऑलरेडी शिस्तप्रिय असेल आणि तो तेवढ्या शिस्तीचा असेल, त्यामुळे ती जबाबदारी त्याला दिली गेलेली असते. आणि मला असं वाटतं उलट मला असं काही प्रेशर नाही की आता मला कसं वागायला लागेल. असं जर मी प्रेशर घेतलं तर याचा अर्थ मी तसं नाहीये ना, म्हणजे मी चुकीचा आहे आणि मी फक्त लोकांसाठी दिखावा करतो की मी असाच आहे, मी जसा आहे तसाच आहे. फक्त माणूस म्हणून जी जबाबदारी येते की म्हणजे ह्या फिल्मच्या नंतर भगवद्गीता वाचनात आली, ज्ञानेश्वरी वाचनात आली, म्हणजे त्याचं सार माहिती होतच, सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, युट्यूबच्या माध्यमातून असेल, आपल्याला सार हे लगेच कळतं पटकन दहा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये. पण ती वाचनात आल्यानंतर एक कळलं की नाही, कर्म महत्वाचं आपल्या आयुष्यामध्ये आणि आपण आपलं कर्म चांगल्या पद्धतीने करत राहायचं, सगळं चांगलं होणार. आणि हे जे विधी लिखित आहे ते होणारच आहे, आपण आपलं कर्म फक्त चांगलं करत.
क्या बात आहे. मला आवर्जून इथे हा प्रश्न विचारायचा की अभिजित म्हणून तू किती आध्यात्मिक आहेस?
नाही, मी खूप आध्यात्मिक आहे आणि मला असं वाटतं की काय आहे ना, भक्ती ही कोणाला सांगून किंवा शिकवून अशी होत नाही किंवा हे बघ मला असं असं प्रचिती आली हे तुला पण येईल असं नाही होणार. ती मला असं वाटतं इथे असावी लागते. त्यामुळे मनापासून काही गोष्टी मला फील होतात, काही गोष्टी त्या टच होतात आणि काही तसे अनुभव आलेले आहेत. त्यामुळे ते मी कोणाला कितीही समजवले तरी त्याला ती नाही, त्याला ती फील करण्याची गरज आहे. त्यांनी ते त्या स्टेजपर्यंत गेला, ती फील केली तर ऑब्व्हियसली त्याच्यापर्यंत पोहोचेल असं मला वाटतं.
तुझ्या अनुभवात आलेली एखादी प्रचिती, अनुभूती काय आहे?
आता मला असं वाटतं एकतर खूप ह्या फिल्मच्या दरम्यान ना खूप असे अनुभव आहेत. हा जो सीन सीन होता ज्याच्यामध्ये माऊली शेवटी हे करतायत, त्या सीन मध्ये तू बघशील तर आता तिथे ती ज्योत लावलेली आहे, तिथे एक पणती ठेवली होती आणि बाजूला सुद्धा खूप दिवे होते, पण माऊलींच्या इथली जी पणती होती तिची ज्योत एकदम स्थिर होती आणि बाजूला फॅन वगैरे लावून सुद्धा ती अजिबात हलत नव्हती. आणि ते फिल्म मध्ये सुद्धा आहे, ते अजिबात हललेली नाही. मला असं वाटतं त्यांची ती एनर्जी आमच्यासोबत सातत्याने होती. अजून एक इन्सिडेंट सांगेन मी, त्यावेळेला मी सिरियल पण करत होतो, म्हणजे जेव्हा या फिल्मचं शूट चालू होतं आणि ती शुभविवाहाचं शूट चालू होतं मढमध्ये.
आणि फिल्मचं शूट चालू होतं अं, ह्याच्यामध्ये, फिल्म सिटीमध्ये. आणि असं झालं होतं की दोन्ही डेट क्लॅश व्हायला लागल्या. तर मला असं जरा टेन्शन आलं, कारण मॅनेज करताना हे पण माझं काम आहे, ते पण माझं काम आहे. पण ऑलरेडी फिल्मला डेट दिली असल्यामुळे ती डेट फिल्मलाच होती. पण मग सिरियलचं पण असं असतं की ऐन वेळेला काही सीन्स असतात आणि ते करणं गरजेचं असतं. त्यामुळे असं सांगितलं, ठीक आहे, सात ते दहा तू कर सकाळी फिल्म सिरियलच्या इथे आणि दहाच्या नंतर तू फिल्मच्या इथे ये. तर म्हटलं ठीक आहे. पण आता असं होतं की मढचा जो एरिया आहे तिथे रिक्षा कधी कधी मिळत नाही, कधी कधी बस येत नाही, त्यामुळे जाण्या येण्याचा प्रॉब्लेम होतो कधी कधी. तर माझं झालं असं की दहाला पॅकअप झालं, मी धावत बाहेर आलो आणि माझ्या समोरून बस गेली. बरं, रिक्षा येतच नाही, काय करायचं असं प्रश्न. आणि सडनली एक कार येऊन थांबली. तर मला असं वाटलं मढ म्हणजे आपलं कोणतरी ओळखीचं असेल. तो माणूस म्हणाला बैठो करके. तर मला थोडं हिंदी म्हणून असं मला वाटलं की अचानक कसं काय माणूस बोलतो की बसा म्हणून. मी बसलो, बघतो तर कोणच नाही ओळखीचं. त्याच्या बा- तो ड्रायव्हर होता, त्याच्या बाजूला एक माणूस होता आणि एक कोणतरी स्त्री होती. तर मी बसलो आणि तो बोलला की बस कॅच करणे काय ना, रुको. आणि त्यांनी अक्षरशः ती गाडी नेली आणि त्या बसला आडवी घालून ती बस थांबवली आणि मला त्या बसमध्ये गेलं. तर मला तेव्हा फील झालं टाइम ट्रॅव्हलचं, कारण त्यामध्ये खूप स्पॅन गेला होता. हा माणूस कुठून आला अचानक आणि त्यांनी मला अशा अचानक वेळेला थांबवलं की नाही, तुम्हाला बस कॅच करायची आहे ना, मी तुम्हाला सोडतो. आणि त्यांनी सोडलं. तो कोण होता, काय होता मला माहिती नाही, ओळखीचं नव्हतं. त्यामुळे मला असं वाटतं कुठेतरी ते फील होत होती ती एनर्जी. कळलं? आता एंड ऑफ the story काय हे प्रत्येक माणसामध्ये आहे, प्रत्येक माणसामध्ये ती एनर्जी आहे, प्रत्येक माणसामध्ये ते आहे, स्पिरिच्युअल एनर्जी आहे.
स्पिरिच्युअल एनर्जी.
ती जशी आपल्याला फील होईल तसं आपण घेत असतो.
डेफिनेटली. जाता जाता प्रेक्षकांना काय आवाहन आहे?
मी एवढंच प्रेक्षकांना सांगेन की आम्ही अं, शिवराज अष्टकाच्या माध्यमातून शक्ती आणि शौर्य लोकांपर्यंत पोहोचवत आलो आणि त्याला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिलात, प्रेम दिलात. आता आम्ही भक्ती घेऊन आलेलो आहोत आणि त्याला सुद्धा तुम्ही खूप प्रेम द्याल अशी आम्हाला खात्री आहे.
खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद Ratna Marathi Media सोबत गप्पा मारल्याबद्दल.
खूप खूप धन्यवाद.
Thank you so much.
Ramakrishna.
Ramkrishna. Yes, भेटूया.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.